तर जय शिवराय मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण घोडबंदर किल्ला बघितलेला आहे आणि किल्ल्याच्या जवळच एक 250 वर्ष जुनं असं महादेवाचं मंदिर आहे, ते बघायला आता मी चाललेलो आहे. तर आता ते मंदिर बघूया, चला. नाही, इथे कुठे शंकराचं मंदिर आहे ना?
खाली.
किती वेळ लागेल तरी पण? चालत जवळ आहे ना?
5 मिनिट.
महादेव का मंदिर आहे ना इधर? किधर?
आहे ना.
इधर ही आहे. घोडबंदर गावापासून म्हणजे घोडबंदर किल्ल्यापासून जवळपास 13 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती हे मंदिर आहे. खाडी आपल्या नजरेसमोर अजून पण आहे. नाही म्हटलं तरी किल्ल्यापासून आता 10 मिनटं झाली त्या मंदिराजवळ. मंडळी, जवळपास नाही म्हटलं तरी 150 ते 200 वर्ष जुनं असं ते मंदिर आहे. इथे पण टेकडीचा भाग आहे, जंगलाचाच भाग आहे मंडळी आजूबाजूला, कारण इथूनच जवळच बोरिवलीचा नॅशनल पार्कचा एरिया पण सगळा चालू होतो, कान्हेरी केव वगैरे. आणि त्याच्यामधूनच हा रस्ता जातो काशीमीराचा घोडबंदर रोड. ओके, आपण पोचलो आहे असं मला वाटतंय, कारण जे काही गुगल मॅपवर फोटो बघितलेत ही शिडी बहुतेक तिथेच जाते मंदिराकडे. हां, तेच आहे, बघू शकता, अमृतेश्वर महादेव मंदिर.
मुंबईमध्ये पहिली शिक्षण संस्था काढली ती म्हणजे जगन्नाथ उर्फ नाना शंकरशेट यांनी. मुंबईमध्ये एल्फिन्स्टन कॉलेजची स्थापना केली नाना शंकरशेट यांनी. जे जे मेडिकल कॉलेज तसेच विधी महाविद्यालयाचा पाया घातला तोही नाना शंकरशेट यांनीच. नानांचा जन्म 1803 मध्ये झाला. त्यांच्याच काळात मुंबई ते ठाणे पहिली रेल्वे सुरू झाली. त्या कार्यातही त्यांचा भाग हा होताच. मुंबईतील आरोग्य विभाग, विहिरी, तलाव व्यवस्था देखील त्यांनीच सुरू केली. असे मुंबई खऱ्या अर्थाने घडवणारे कर्तृत्ववान व दानशूर नाना शंकरशेट, म्हणून त्यांना मुंबईचे शिल्पकार म्हणून देखील ओळखले जाते.
मंडळी, नानांचे आजोबा बाबुल शेठ हे आपले मूळ गाव मुरबाड येथून व्यापार धंद्यानिमित्त घोडबंदर येथे आले. तेथे त्यांनी राहण्यासाठी प्रशस्त असा बंगला बांधला व त्याचबरोबर श्री अमृतेश्वर मंदिरही बांधले. आज या मंदिराला 250 वर्षाचा इतिहास आहे, पण जो बंगला नानांच्या आजोबांनी बांधलेला तो सध्या अस्तित्वात नाही. वाढत्या शहरीकरणात मुंबई ठाणे विकसित होत आहे, पण याच शहरांमध्ये आजही 500 वर्ष जुना घोडबंदर किल्ला आणि हे 250 वर्ष जुने अमृतेश्वर मंदिर आपला इतिहास आणि आपला काळ टिकून आहेत.
ही बघू शकता मंदिराची पाठची बाजू आहे ही. इथे एक दीपमाळ पण आहे. तर हे सर्व मंदिराच्या पाठची बाजूची ही जागा आहे. वरती बघू शकतो कौलं आहेत सगळी, जुन्या प्रकारे जसं मंदिर असं तसं लाकडी बांधकाम आहे आतमध्ये. ते आतमध्ये पण तुम्हाला जाऊन दाखवतो सध्या या मधल्या गल्लीतून. आणि वरतून जो ट्रक चालला आहे तिथूनच आपण खाली उतरलेलो, तो रोड आहे मेन रोड, त्याच्यावरनं खाली उतरलेलो गावातून. आणि इथे बघू शकतो की एक गणपती मंदिर पण आहे छोटंसं, म्हणजे फक्त महादेवाचं मंदिर नाही, तर इथे अनेक अशी छोटी छोटी मंदिरं पण आहे. आणि बाजूला असं मोठंच्या मोठं तलाव टाईप आहे, टाकं आहे. आणि हे बघू शकतो अमृतेश्वर मंदिर. हा जो मेन घुमट आहे वरचा, त्याच्याच खाली मेन गाभारा आहे, तिथे पण आपण आता जाऊया. त्यापूर्वी मी तुम्हाला काही जी छोटी छोटी मंदिर आहेत देवांची स्थानं ती दाखवतो. हे गंगा मातेचं मंदिर आहे, गंगेचं स्थान पण आहे इथे. आणि इथे हनुमानाचं मंदिर आहे छोटंसं. आणि इथे अजून एक आहे, बघू शकता की शीतलादेवी मंदिर. तर असे नाही म्हटलं तरी 4 ते 5 देवस्थानं इथे आहेत. आणि हे सुंदर शांत असं ठिकाण घोडबंदर गावातील अमृतेश्वर मंदिर.
उधर का गेट बंद है क्या दोस्त? उधर का बंद है?
मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे आपण आणि बघू शकता हे पूर्ण स्थापत्यकला, वरचं बांधकाम, हे वासे, त्याच्यानंतर हे लाकडी पोल आणि इथे सुंदर अशी जगन्नाथ उर्फ नाना शंकरशेट यांची मूर्ती आहे आणि त्यांच्या वेळेचंच हे मंदिर आहे. इथे रामाचा एक छोटासा बॅनर आहे आताच्या वेळेला. पण हे पूर्ण तुम्ही बांधकाम बघू शकता, जसं कोकणामध्ये असतात ना वरती वासे वगैरे टाकलेले, हे पूर्ण जुनं बांधकाम वाटतंय. नंदी पण मला जुनाच वाटतोय. आणि हे सर्व पूर्णतः बांधकाम. आणि इथे पण मंदिराच्या आतमध्ये पण काही देवस्थान आहेत, म्हणजे गणपती किंवा हनुमान. आता आपण मूळ गाभाऱ्यामध्ये जाऊया.